बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था नावाची चीज राहिली नाही गिल्ले गेले कित्येक वर्ष एकोणीस पासून तर चोवीस पर्यंत या पाच वर्षात कुठं कायदा व सुव्यवस्था राहिलेली नाही आदरणीय सुरेशांना सांगितलं संदीप भैयानी सांगितलं की बऱ्याच काही मुद्दे मांडले पण मी तमाम महाराष्ट्राला तुमच्या सर्वांच्या साक्षीला सांगणार आहे संतोष संतोषांना देशमुख सारखा एक सोजळ असा सरपंच एक तरुण सरपंच अरे त्याने कधी विरोधकाला राजकीय व्यासपीठावर विरोध करणाऱ्या माणसाला सुद्धा त्याचा कधी हेवा वाटला नाही आपला आपलासा वाटणार आमचा संतोषांना घालवायचं काम पाप तुम्ही या परळीवाल्याने केलंय हे सर्व उघाड आहे अरे याचा सर्वांच मूळ कुठे आपला सहा तारखेला सुरुवात झाली असं प्रत्येक जण म्हणतात पण मे मध्येच खंडणीचा गुन्हा केज पोलीस स्टेशनला दाखल झाला होता या खंडणीच्या सुरुवातीपासून आदरणीय सुरेशन जरा जास्त माहित आहे त्या विंडमिलच या विंडमिल या आपल्या जिल्ह्यामध्ये आल्या या विंड मिलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठेतरी पैसा मिळल इथे उद्योग उभारला तर आपल्या तरुणांच्या हाताला थोडंफार काम मिळल त्याच्यातून व्यवसाय होईल बीड जिल्ह्याची प्रगती होईल असा उद्देश असला पाहिजे पण त्याच्यापेक्षा उलटाय मी आज सर्वांच्या साक्षीने सांगणार आहे या संतोषांना देशमुखच्या मारेकऱ्याला तर फाशी करायचीच पण या विंड मिल सुद्धा धारक जे आहेत ते सुद्धा काही गुंड पाळतात आणि गुंड पाळून माझ्या शेतकऱ्यांना त्रास देतात त्यांचा सुद्धा छडा लागला पाहिजे गेले कित्येक दिवस झालं आज वीस दिवस झालं आपण ज्या कामासाठी झटतोय ज्या दिवशी नऊ तारखेला तीन वाजून चोवीस मिनिटाला याच अपहरण केलं गेलं त्या क्षणापासून मला चार वाजून दहा मिनिटाला फोन आला तेव्हापासून आतापर्यंत आपण सर्वजण लढतोय तरी पण फक्त आश्वासन मिळलं जात आहे की आरोपीला आम्ही अटक करणार पहिल्या दिवशी दोन आरोपी अटक झाले दुसऱ्या दोन दिवसात एक तिसरा आरोपी अटक झाला चौथा आरोपी अटक झालाय का सिलेंडर झालाय मला आणखी कळालं नाही पण मल्ला झाला अटक झालाय आणि ज्या दिवशी याच्यावर गुन्हा झाला संसदेमध्ये असेल आदरणीय अमित भाई यांची भेट मी घेतली त्या दिवशी खंडणीचा गुन्हा दाखल झालाय खंडणी खोर कोण कोण आहे आदरणीयांना तुम्ही म्हणतात अक्का त्याचं नाव घ्यायचंय का नाही त्या बक्काचं मला माहित नाही पण त्याचा मास्टर माइंड कोण आहे आणि हे आदरणीय धनंजय मुंडे साहेब तुम्हाला या मंत्रिमंडळात राहायचा नैतिक त्याचा अधिकार नाही तुम्हाला जर खऱ्या अर्थ नाही या बीड जिल्ह्याला न्याय द्यायचा असाल आणि तुम्ही जर खरंच सत्यवादी असाल या बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये तुमचा जन्म झाला असाल तर तुम्ही बीड जिल्ह्याच्या जनतेला सांगून द्या फेक तो राजीनामा आणि चौकशीला सामोरं जातो का करत नाही तुम्ही तुम्हाला कशाला पद पाहिजे आमचे मुर्दे पडायला आम्हाला मारायला अरे ह्याच नाव कशाला घ्यायचंय हा कोण आहे हा फक्त दलाल आहे दलाल आहे दलाल याच्यावर काही बोला एवढा मी तुम्ही सर्वांनी मला खासदार केलंय तुमच्या सर्वांच्या ताकदीवर मी खासदार झालोय आदरणीय साहेब तुम्ही बोलताना म्हणला की आज क्रांती झाली आज क्रांती नाही झाली आवड साहेब ह्याची क्रांती लोकसभेला ज्या बीड जिल्ह्याला दाखवून दिली पंच्याहत्तर हजार मतभोगस केले तरी सुद्धा या पट्टेल आदरणीय मनोजदादा सरकारचा आशीर्वाद या जनतेचा आशीर्वाद आणि मला निवडून दिलं आदरणीय तुम्ही आता उल्लेख केला पर्याय विधानसभा आदरणीय देशमुख यांच्या विरोधात जे उमेदवार होते ते या जिल्ह्याचे झालेले मंत्री यांना सुद्धा बोगस मताची रेड आहे बोगस मतावर जर या प्रशासनाला खऱ्या अर्थाने या आमच्या सत्वसाना देशमुखाला न्याय असेल सा तर बीड जिल्ह्यामध्ये झालेला मत काढा दोन आणखी आकडा सुद्धा शिल्लक राहिला नाही असं कुठं महाराष्ट्रात होता असेल होत फक्त बिल्डा होत आहे आणि मुजगेगिरी का वाढली यांची ताकद का वाढली तर यांच्या माग प्रशासन आहे यांच्या माग शासन आहे याच्यामुळे हे झालं त्यांना दिवसा ढवळ्या खून करतात आमचे रामकृष्ण भांगड यांच्यावर तीन गुन्हे झाले अरे कशासाठी परमेश्वरानं तुम्हाला संधी दिली तुम्ही मंत्री झाला तुमची खालची पिलावळावरा तुमच्याच लोकांच्या विरोधातांना तुम्ही म्हणला ही परळीचा खेळच का नाही की मारणारा भीतीच मारणारा भी तिथं तसंच झालंय निवडणुकीच तिथं सत्ताधारी भीतीच कारण त्याच असं आहे की काही बी झालं तर ही जी आमच्या विरोधातल्या येतात ना कुठंतरी त्यांच्या त्यांच्या उंचीप्रमाणे ते काय म्हणतात बहु कायम ताई काय आमचेच काय जाती धर्माचा विषय कुणीतरी मला या प्रकारात जात आणू नका इथं एका जातीचा जाती माणूस नाही इथं एका पक्षाचा माणूस नाही भारतीय जनता पार्टीचे सध्या दोन रहिंग आमदार येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार साहेबांचे सुद्धा एक आमदार येत आहेत आदरणीय आमचे पाटील साहेब सुद्धा येत आहेत आणि आमच्या पक्षाचे सुद्धा दोन आमदार आणि एक खासदार येत आहे आमचे पराजित झालेले दोन्ही उमेदवार सुद्धा येत आहेत सर्व पक्षी आहेत सर्व जाती धर्माचे आहेत ओबीसी आहे ओपान आहे मुस्लिम आहे नावाशिवाय राजकारणच करता येत नाही तुम्हाला पक्षाचं राजकारण करायचंय आम्हाला नाही आम्हाला काय करायचंय आम्हाला आदरणीय संतोषांना देशमुख यांच्या मारे करायला न्याय मिळवून द्यायचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना अम् लढायचंय आणि या लढ्यामध्ये तुमची सर्वांची ताकद आपल्याला दाखवायची आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने सांगितलं की मी पकडणार मी न्याय देणार आदरणीय आमच्या अभिमान राजीवर पवार साहेब म्हणले अण्णा म्हणतात अण्णा कधी पकडणार सांगा तर एकदा कि वीस दिवस झाले वीस दिवसात का पकडलं जात नाही कायद्यापेक्षा पोलिसापेक्षा हा मोठा आहे का हा जो ज्याचं नाव तुम्ही घ्या मानतात तो त्याच्या घरातच बसलाय बीडच्या एसपी साहेब मानणार आहे त्याच्या घर तपासा घरातच तुम्हाला तो सापडला पाहिजे तुम्हाला सांगतोय तरी सुद्धा ही पूज एस पी नाही अरे ज्या डीवायस पीक काल तपास होता डीवायस पी साहेब तुम्ही कधी गेलात त्यांच्या घरी अरे कसला अरे कुणाचं धनंजय मुंडे साहेबाचं नाव घेतलंय मला ह्याची नाव घ्यायची लायकी आहे घ्या कुणाचं नाव घ्या पक्षाचा खासदार तुमचा सर्वांचा स्वाभिमान आहे बजरंग सोमान आहे एक टाळ आहे त्यानं कुणाचं न्याय घ्यावा हे सुद्या तुम्हीच ठरवा तुम्ही म्हणताल त्याच घेऊ अरे या सर्वांच्या या गुन्हेगाराचं दरोडे खोरोच दलालाच नाव माझ्या जिबेतून कशाला घेता याच नाव घेणार नाही याला तुम्ही पोलीस यंत्रणे हुडकून काढला पाहिजे आणि काय तर म्हणे आता बघू बाप तो बाप रहेगा आता हा देशमुखांना देशमुख केले आता बजा आणि ते बेवढं राहिले <laughs> काय बोलता अरे तुमच्यात खरंच दम असेल तर आमच्या कंडिसन नजरवारी करून बघा कशाला <laughs> बोलताय आम्ही सुद्धा म्हणतो जी जितेवा ज्याची अण्णांनी त्यांच्या स्टाईल मध्ये सांगितलं ज्या गोळीवर आमचा मला गाडी तुमची भाषा येणार नाही माझा मित्रच आहे घडी पण तेवढा येणार नाही मला मी आपला येड आहे आता काहीतरी पत्रकार आले म्हणजे तुम्ही असे खासदार कसे आम्ही आम्हाला मनोज दादाचा खासदार आहे मी आहे मी पण आदरणीय मनोज आपल्या आदरणीय संतोष देशमुख यांच्या मारे करायला फाशी झाली पाहिजे आणि याच्यासाठी तुम्ही आम्हाला एक तुम्हाला आम्हाला एक व्हायचंय आणि एक खून लढा द्यायचा एवढ्यावर या पोलीस यंत्रणेच्या तपासावर मी तर समाधानी नाही कारण पोलीस यंत्रणा करते काय कुणी म्हणलं एसआयटी कडे द्या कुणी म्हणता एसआयटी नेमली अण्णा तुम्ही तरी सांगायचं एसआयडीचा अधिकारी कोण आहे नाही सांगितलं एसआयटीचा अधिकारी कोण आहे सीआयडी कडे द्या सीआयडी कडे गुन्हा दिला म्हणून मला पोलिस येण्या सांगितलं सीआयडी कडे मर्डरची केस दिली होती पुन्हा आता सीआयडी कडे अट्रॉसिटी आणि खंडणी दिली ह्या तिन्ही गोष्टी जरी एकत्र केल्यात याचा अर्थ काय होतोय ही कोणा हक्का म्हणते त्याचं नाव नक्कीच त्या खंडणीतून गुन्ह्यात आहे त्याच्यामुळे आजची मागणी माझी खासदार नाव त्या मर्डर तुम्ही दाखल करा आणि अंडर ड्रेस चालवा नाही तर होणार नाही दोन गोष्टी आजच्या या मोर्चातून महाराष्ट्र शासनाला आणि सत्ताधारी सर्व आमदार महोदय माझी विनंती दोनच गोष्टी तुम्ही करा तुमच्या शासनाकडून याला राजीनामा द्यायला सांगा आणि दुसरा विषय काय करा तर याला तीनशे च्या आरोपामध्ये अगोदर गुन्हेगार करा तरच खऱ्या अर्थाने न्याय होईल नाही तर आम्हाला न्याय होणार नाही नको राजकारण नको आपण काय पाहिजे तर न्याय पाहिजे आम्ही सर्वजण आहोत न्यायासाठी झटलं पाहिजे आणि न्याय करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उभार ही प्राथमिक आमची लढाई उद्याची लढाई मी सर्वांना सांगितलंय मीडियाच्या माध्यमातून सुद्धा सांगितलंय आम्ही सर्वजण तर या दोन आता येणाऱ्या नवीन वर्षापर्यंत दोन तारखेपर्यंत जर याचा तपास लागला नाही याला अटक झाली नाही आणि याला जर तुम्ही पकडून फासावर चढविण्याची कारवाई सुरू केली नाही तर तारखेच्या दिल्ली असो महाराष्ट्र असो कि तर मध्ये असो कुठं ना कुठं पण उपोषणला खासदार म्हणून हे बसणार आहे असं तुम्हाला सर्वांना जाहीर सांगतो आणि याच्याबरोबर तुमच्या सर्वांच्या साथीनं आपल्याला ही लढाई लढायची संतोषांना देशमुखांचा ज्या जा दिवशी अपहरण झालं ज्या सणाला अपहरण झालं तेव्हा सणापासून आतापर्यंत मी लढतोय तुम्ही सर्वजण लढताय संतोषांना देशमुख यांच्या मारेकरणा फाशी झाल्याशिवाय आपण शांत बसणार नाही एवढा शब्द तुम्हाला देतो उशीर होतोय आपल्याला राजेंना ऐकायचंय आदरणीय दादांना ऐकायचंय त्यांचं आपल्याला गीत सर्व घ्यायचंय त्याच्यामुळे मी जास्त न बोलता तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे तुम्ही इथून पुढच्या सर्व लढ्यात तुझ्या सर्वांनी आपण बरोबर राहायचं आणि यांच्या कुणाच्या लय बाकीच्या ह्याच्यात नाही यांचा राजीनामा झाला पाहिजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणता याला तुमच्या सर्वांच्या वतीनं तुमचा खासदार म्हणून आणि इथं बसलेल्या सत्ताधारी आमदाराला विनंती करतो यांचा राजीनामा घ्या आणि त्याला तीनशे दोन मध्ये अटकवा तरच खऱ्या अर्थ न्याय मिळाला असं म्हणलं जाईल खूप खूप धन्यवाद लोकप्रिय आमदार हसन मुश्रीफ यांची वैद्यकीय शिक्षण मंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन शुभेच्छुक रवींद्र पाटील बांगेकर संचालक विद्री सहकारी साखर कारखाना